हिंदी सक्ती विरोधात आता सगळेजण एकवटल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यातच मुंबईत एक मोर्चा निघणार आहेत. राजकीय पक्ष यात सहभागी होणारच आहेत, मात्र आता साहित्यिक देखील याच मोर्चात सहभागी होणार आहेत. अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहे आणि त्यांनी देखील या सगळ्यात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. Milind Joshi सर आहेत. सर, तुम्ही निर्णय घेतायत. अनेकदा असं होतं की जिथे राजकीय पक्ष असतात तिथे सगळे साहित्यिक निर्णय घेताना दिसत नाही किंवा ठाम भूमिका मांडताना दिसत नाही, मात्र हिंदी सक्ती विरोधात तुम्ही ठाम भूमिका घेतली आहे.
मुख्य म्हणजे मी राजकीय पक्षांचा मोर्चा असं म्हणणार नाही, कारण अनेक मुंबईमध्ये Marathi भाषा आणि साहित्यविषयक काम करणाऱ्या संस्था या एकत्र आलेल्या आहेत आणि एकूण हा Marathi प्रेमींचा मोर्चा आहे असं मी त्याचा उल्लेख करेन. आणि ज्या राजकीय नेत्यांनी आवाहन केलेलं होतं सगळ्यांना, त्यांनी देखील म्हटलेलं होतं की कुठल्याही पक्षाचा झेंडा मोर्चामध्ये असणार नाही. तर आमच्या दृष्टीने मराठीचा झेंडा हा अधिक महत्त्वाचा आहे आणि म्हणून आम्ही या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं ठरवलेलं आहे. आणि मी अखिल भारतीय Marathi साहित्य महामंडळ, त्याच्या सगळ्या घटक, संलग्न, समाविष्ट संस्था, Maharashtra तल्या सगळ्या साहित्य संस्था, त्याचे कार्यकर्ते आणि साहित्यिक, भाषा आणि साहित्यविषयक काम करणारी मंडळी या सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपणही या मोर्चामध्ये सामील व्हावं. कारण हे म्हणजे याला या प्रश्नाला दोन बाजू आहेत. एक म्हणजे पहिलीपासून हिंदी वा अन्य भारतीय भाषांची सक्ती, बा म्हणजे बालमानसशास्त्राचा जर आपण विचार केला तर हे मुलांच्यावरती अन्याय करणारी ही गोष्ट आहे आणि सगळे मानसशास्त्रज्ञ सांगताहेत, शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतायत, तर त्याचा शासनाने विचार करायला हवा होता. विशेषतः ज्यावेळेला पहिल्यांदा केवळ हिंदीची सक्ती जाहीर करण्यात आली त्यावेळेला देखील साहित्य महामंडळाने त्याचा विरोध केलेला होता आणि सांगितलेलं होतं की जिथं Marathi शाळांची दुरवस्था आहे, एक शिक्षकी शाळा आहेत, दोन शिक्षकी शाळा आहेत, असरचे अहवाल सांगतायत की आठवीच्या विद्यार्थ्यांना दुसरीचं Marathi वाचता येत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये Marathi भाषेच्या समृद्धीसाठी काम करणं अपेक्षित असताना हिंदी किंवा अन्य भाषा या विद्यार्थ्यांच्या वरती लादणं ही चुकीची गोष्ट आहे असं मला वाटतं. आमचा कुठल्याही भाषेला विरोध नाही, आमचा सक्ती करण्याला विरोध आहे आणि विशेषतः ज्या वयापासून तुम्ही करतायत तर मला असं वाटतं की शासनाने सुद्धा शिक्षण तज्ज्ञ काय म्हणतायत, साहित्यिक काय म्हणतायत, अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. तर साहित्यिकांनी या सर्वांशी संवाद साधला पाहिजे.
आम्ही ज्यावेळेला ही सक्ती करण्याचा अध्यादेश रात्री काढण्यात आला जी आर, त्यावेळेला सुद्धा आम्ही दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन हे चुकीचं आहे असं ठामपणाने सांगितलेलं होतं. तर आम्हाला कुठल्याही राजकीय पक्षांमध्ये अजिबात रस नाही, राजकारणामध्ये अजिबात रस नाही. आमच्या दृष्टीने मराठीचा झेंडा डौलानी फडकत राहणं हे अधिक महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आम्ही या मोर्चामध्ये सहभागी होतो आहोत.
आतापर्यंत कोणाकोणाशी बोलणं झालंय, निर्णय घेतलाय तुम्ही, कोणाकोणाशी बोलणं झालंय आणि कोण कोण सक्रिय सहभागी असणार आहे या सगळ्या मोर्चात?
आज आम्ही सगळ्यांशी बोललोय. मी आमच्या साहित्य महामंडळामध्ये ज्या घटक संस्था आहेत त्या सगळ्या घटक संस्थांच्या प्रमुखांशी बोललेलो आहे आणि त्यांनी सहभागी होण्याचं मान्य केलेलं आहे. भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनी देखील सहभागी होण्याचं मान्य केलेलं आहे आणि आमच्या शासनाच्या भाषा सल्लागार समितीचे लोक देखील त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. Maharashtra साहित्य परिषदेच्या जेवढ्या म्हणून शाखा आहेत Maharashtra भर, त्याच्या सर्व अध्यक्षांना आणि पदाधिकाऱ्यांना तसेच तिथल्या वाङ्मयीन कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे. त्याचबरोबर Marathi विज्ञान परिषद असेल, Marathi नाट्य परिषद असेल, अखिल भारतीय चित्रपट महामंडळ असेल, या सर्वांना आम्ही आवाहन करतो आहोत, त्यांच्याशी बोलतो आहोत. आणि मी Marathi कलाकारांना सुद्धा या निमित्ताने आवाहन करणार आहे की आपण भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे, कारण आपल्याला कुठल्याही राजकारणामध्ये अजिबात रस नाही. आपल्याला मराठीची पताका डौलांनी फडकत राहिली पाहिजे या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यासाठी आपल्यातली मराठीपणाची ज्योत आपण तेवत ठेवली पाहिजे, कारण भाषा आणि संस्कृतीची स्पंदनं ही प्रथम मनामध्ये उमटतात आणि नंतर ती उच्चारातून आणि कृतीतून प्रकट होतात. तर हे आपलं भाषाप्रेम प्रकट करण्याची आणि भूमिका घेण्याची ही वेळ आलेली आहे आणि त्यामुळं या मोर्चामध्ये सर्व साहित्यिक, कलावंत या सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी करतोय आणि सर्वांशी बोलतोय देखील आहे फोनवरून.
पण यात जर बघितलं तर राजकीय अजेंडा जास्त दिसतोय. येत्या निवडणुकीला तोंडावर ठेवून पण हा काढल्याचं बोलून बोलून दाखवलं जात आहे, त्यावर काय मत?
नाही, मी कुठल्याही राजकीय विषयांवरती भाष्य करणार नाही. तो आमचा प्रांत आहे, आमचा प्रांत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आम्ही आमची जी भूमिका आहे ती तात्विक पद्धतीने, शास्त्रशुद्ध पद्धतीने शासनाला पटवून देणार आहोत. कारण आम्ही सुद्धा शिक्षण तज्ज्ञांशी बोललेलो आहोत, बालमानसशास्त्रज्ञांशी बोललेलो आहोत आणि Marathi शाळांची आणि Marathi भाषेची जी दुरवस्था आम्हाला दिसती आहे आम्ही संस्थात्मक काम करत असताना, ते सगळं संचित आमच्याकडे आहे, तर आम्ही त्या आधारेच बोलणार आहोत. आम्हाला कुठल्या गोष्टीचं काय राजकारण चालू आहे, कोण राजकारण करणार आहे, कुठल्या निवडणुका आहेत, यामध्ये काडीमात्रही रस नाही आहे. मराठीचं भलं व्हावं आणि त्या मराठीच्या भल्यासाठी आम्ही ही भूमिका घेतो आहोत.
राजकारण एकीकडे राहिलं तर राजकारणात आम्हाला कोणताही रस नाही आहे. हा मोर्चा मराठीसाठी असणार आहे आणि Marathi मराठीचा झेंडा जो डौलानं उभा करण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि अनेक साहित्यिकांना देखील यात सहभागी होण्याचं आवाहन करणार आहोत असं Milind Joshi सरांनी सांगितलंय. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.